मेडिटेशनची जादुगिरी. लेख राजयोगाचा राजमार्ग. Meditation हा शब्द मेडरी या मूळ शब्दापासून आला आहे. मेडरीचा अर्थ होतो टू हील, म्हणजे जखम भरणे. आपल्याला जखम फक्त शरीराचीच माहीत आहे, परंतु मनालाही जखम होत असते. नातेसंबंधातील दुरावा ही पण एक प्रकारची जखमच असते. मेडिटेशनचा अर्थ आहे की जखम कुठल्याही प्रकारची असो, पण ती भरून निघणं. शरीराची जखम भरली तर आजार बरा होतो, मनाची जखम भरली तर मन निरोगी होतं आणि नातेसंबंधातील दुरावा मिटला तर जीवनात मधुरता निर्माण होते. जादूगिरी म्हणजे नेमकं काय? असंभव गोष्ट संभव व्हायला लागली की आपल्याला आश्चर्य वाटतं आणि मग ती एक प्रकारची जादू वाटायला लागते. मेडिटेशनची जादुगिरी या लेखमालेत आपण अशाच प्रकारच्या काही सत्य गोष्टींचा आढावा घेणार आहोत. यात अध्यात्म पण असेल, विज्ञान पण असेल, शिवाय प्रत्यक्ष जीवनात येणारा तो अनुभवही असेल. आजकालचं जीवन अत्यंत धावपळीचं झालं आहे. यालाच हरी वरी करीचा जमाना म्हटलं आहे. इथे कुणालाही वेळ नाही, सतत प्रत्येकजण धावत असतो. अगदी लहान मुलाला विचारलं तरी तो म्हणतो की हो, मला वेळच नाही. आणि या जमान्यात अनेक प्रकारचे आजार वाढत जाताना आपल्याला दिसतं आहे. आधीच्या काळात साथीचे आजार बरेच होते, परंतु आता हृदयरोग, उच्च रक्तदाब, मधुमेह, कॅन्सर, अर्धांगवायू अशा प्रकारचे आजार जोमाने वाढत चालले आहेत. आता मागील काही वर्षात कोरोना नामक महामारीने अवघ्या जगाला त्रस्त करून सोडलं होतं. यावर काही रामबाण उपाय नव्हता आणि वॅक्सिनही नुकतंच आलं आहे. तसंच अनेक आजारांवर अनेक वेळा उपचार करूनही तोच आजार परत परत उद्भवतो, जसे हृदयरोग, उच्च रक्तदाब वगैरे वगैरे. यामागील नेमकं कारण काय? तर हे आजार सायकोसोमॅटिक, म्हणजे आधी ते मनामध्ये उत्पन्न होतात व मग ते शरीरावर दिसतात. मेडिसिनचा परिणाम फक्त शरीरावर होतो, मनावर नाही. त्यामुळे मनामध्ये बिघाड झाला की आजार परत शरीरावर येतो. हे असं दुष्टचक्र चालूच राहतं. अशा आजारावर संपूर्णतः मात करण्यासाठी मन सशक्त व निरोगी करण्याची आवश्यकता आहे व ते फक्त मेडिटेशननीच शक्य होतं.
तसंच नातेसंबंधात निर्माण झालेला दुरावा यावर तर औषध म्हणून काहीच नाही. यासाठी परत मनाकडेच वळावं लागेल. एकमेकांना समजून घेणं, एकमेकांची कमी कमजोरी घालवणं वगैरे वगैरे. आणि हे सुद्धा मन शांत करणाऱ्या मेडिटेशननी शक्य आहे. अगदी होणारे घटस्फोटही यामुळे थांबलेले आहेत असा अनेकांना अनुभव आला आहे. जॉब असो की व्यवसाय, यामध्ये यश प्राप्त व्हावं असं कोणाला वाटत नाही? प्रत्येकालाच वाटतं ना. व त्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करणं, मेहनत घेणं हेही बरेच जण करतात, पण सर्वांनाच संपूर्ण यश प्राप्त होत नाही. कारण काय, तर यात एक छुपा फॅक्टर असतो, त्याला कर्मयोग म्हणता येईल. याची योग्य माहिती आपल्याला मेडिटेशनद्वारे मिळू शकते. प्रत्येकाला वाटतं आपलं जीवन सुखी, समाधानी, आनंदी, निरोगी व समृद्ध असावं. तसं होण्याचा राजमार्ग म्हणजे राजयोगा Meditation जीवन पद्धती. याची तपशीलवार माहिती आपण येणाऱ्या लेखमालेत घेणार आहोत. हा लेख इथे समाप्त होत आहे.
आंतरराष्ट्रीय नोबेल पीस अवॉर्डसाठी नामांकित
स्त्री जन्माचे स्वागत करा चळवळीच्या आद्यप्रवर्तक आणि राजयोगा Meditation जीवनपद्धतीच्या अभ्यासक.
Dr Sudha Kankaria लिखित पुस्तक मेडिटेशनची जादुगिरी.